आपण गोड बातमी दिली पाहिजे. अजूनही बातमी गोड द्यासाठी त्याचे मन फुगत आहे. आपला इतका कमी पगार असून आपण लोक हे यांच्या तोंडावर बारा महिने बाराच वाजलेले असते, कधीच खुश दिसत.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमची बातमी सरकारपर्यंत पोहोचवा. तुम्ही आमचं निवेदन खुशीनं घेता, एवढीच आमची हे आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि आमची बातमी सरकारपर्यंत पोहोचवा. गोड गोड बोला, आमची बातमी सरकारपर्यंत पोहोचवा. आमचा आयटम.
आपण आयटक
तिळगुळ घ्या, महिलांचा दिवस आहे, गोड गोड बोला, आमची बातमी सरकारपर्यंत पोहोचवा.
वांद्यासाठी घरी आले.
हा?
त्यांच्या
संप सुरू आहे आणि हा म्हणजे महिलांचा सण असल्यामुळे संक्रांतीचा आमच्या शाळेला काही सुट्टी राहत नाही अंगणवाडीला, तर आम्ही मुलांसोबत साजरा करतो तिळगुळ देऊन. बेचाळीस दिवसापासून आमचं काही म्हणजे अ, अजूनपर्यंत निर्णय लागला नाही. त्याच्यामुळे आम्ही म्हणजे हा हे अ, आंदोलन आपण तिळगुळ आपल्या अधिकाऱ्याला देऊन अधिकाऱ्याला बा म्हणजे असं म्हणायचं की आमची बातमी तिकडे पोहोचवा आणि आम्हाला चांगली बातमी, गोड बातमी अ, येऊ द्या, असा प्रयत्न म्हणून आम्ही हे आंदोलन अशा प्रकारचं केलेलं आहे आज.
येऊ द्या.
सी ओ साहेब आहे का तुम्ही?
नाही नाही, तुम्ही नेहमी घेता ना, आम्ही आलो म्हणजे त्रास देत नाही, हेच तर तुमचं खूप मोठं.
आज म्हणजे आम्ही एवढा.